जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री. आणि जयश्रीच्या हातात काय दिसतंय? एका हातात ओंब्या आणि एका हातात इळा. तर ह्या पण एक कला आहेत बरं का ओंब्या काढायची. आता ही बघा, ही ओंबी एकदम परफेक्ट आहेत काढण्यासाठी, भाजण्यासाठी. पण ह्या कच्च्या आहेत, ह्या भाजायला काढल्या तर त्या चिरमटून जातील आणि ह्या अशा घेतल्या तर नुसतं गहू खाल्ल्यासारखं लागतं. तर त्यासाठी शेतकऱ्याची नजर असते, बराबर ती काढती. कृषी कन्या भारी की नाही? एकदम अशा ओंब्या काढायच्या की त्या आपल्याला खाण्यासाठी योग्य आहेत, बाकीच्या नाही घ्यायच्या. पण पहिले आम्ही काय करायचो, गव्हात पण जान राहायची एकदम ठसक आणि त्याला अशी दांडी असती बघा, अशी मोडली की कुटकून मोडायची. पण आता हा गहू काही एवढा पाणी भरलेलं नाही त्याला चांगलीच, <laughs> त्याच्यामुळे ते पडा ना टुचूक टुचूक, नाहीतर अशी केली की लगेच तोडायची. आम्ही अशाच ओंब्या काढायचो, कधी वेळा लावला नाही त्याला. बघा, तर अशा ओंब्या खायला कोणाला आवडतं? आणि ओंब्या, गुळ ओंब्या चांगल्या लागतात, त्याच्यासोबत चटणी, दही, काय काय नावं घेते ना मी. <laughs> चला आता बिझी आहेत, एकदा ओंब्या काढून घेऊया सगळे मिळून आणि नंतर याला भाजूया. चला चला आता ओंब्या भाजूया.
ते आणखी काय करू राहिले म्हणा.
लय बसून चालली का? हम्म, गाडी तर लय भारी वाली,
कोणती गाडी?
खांद्यावर बसून चालली ना ती.
हा, खांद्यावर बसून आली.
मला भाऊ अशीच नाही असे गावभर फिरून राहणार खांद्यावर. मी एक इकडून योगेश.
मी मी आणि अनिताने चिपट गोळा करून आणली, काही आणून टाकली होती, हे अजून गोळा केली, कारण ओंब्या भाजायला चिपाटच सगळ्यात बेस्ट असतात. तुराट्या पण चांगल्या असतात, पण आता तुरी सोंगणच कोणी, शेंडे शेंडे काढून डायरेक्ट मग उफनरमध्ये टाकतायत त्यामुळं. आणि आता हे पेटलं पेटवलं मी, आता जुडगा घेऊन येते जो आम्ही ओंब्याचा काढून आणलेला आहे, आणि तो याच्यावर धरला की पटकन भाजून घ्यायचा.
पांगरा लागेल ना.
आणि याला जास्त वेळही नाही लागत, कारण ओंब्याचं कुसळं असतात, ते कुसळं एकदम लगेच जाळ पकडतात. फक्त काडी जवळ ठेवायची, नाहीतर त्या जळून जातात. कारण आणि याच्या ऑपोजिट याचं असतं, याला जाळ लागतो असा चांगला भडकलेला. आणि जर हुरडा केला तर हुरड्याला गवऱ्या असं खड्डं खोदून गवऱ्या त्याच्यामध्ये बा चांगला आहार पाडून घ्यायचा आणि मग त्यानंतर त्याच्यावरती भाजायचे, त्याच्यात कणसं खुपसायचे आणि मग भाजायचे. आज आम्हाला अशीच मूड झाला, एकदम लहर आली आणि ठरवलं की ओंब्या खाऊया. त्यामुळं आम्ही चटणी, दही, गहू, गूळ, गुळ ओंब्या खूप छान लागतात, पण आम्ही नाही आणले आज काहीच, कारण आम्हाला असंच मन झालं. आणि अशा पण इतक्या छान लागतात ना की बस.
मी लहान होती तेव्हा मी, माझा भाऊ आणि आई आम्ही दररोज ओंब्या खायचो. ओंब्या हुरड्यात आल्या की आल्या की आमचं सुरू व्हायचं. चार वाजता शाळा सुटायची, चारला दप्तर घरी टाकलं की लगेच शेतात. आईने ओंब्या आधीच काढून ठेवलेल्या असायच्या आणि अशा ओंब्या एक एक का भाजून खायला हे तर लय भारी लागतात, कारण गरम लगेच जाते. सगळ्यात जमा करून जेव्हा आपण घेतो तेव्हा त्या थंड्या होतात, पण एक एक अशी. आणि आई दादा रेडीच राहायचे आणि लगेच आम्ही आलो की भाजले खायचे. संध्याकाळी भूकही नाही लागायची, बऱ्याच वेळेस जेवणही नाही करायचं, कारण इतक्या ओंब्या दही आणि चटणी खाल्ल्या जायची. तर राहिल्या त्या आठवणी. आता आता एवढा जास्त क्रेज कोणालाच राहिलेलं नाही. ते क्रेज म्हणण्यापेक्षा वेळही नाही आहे, प्रत्येक आपल्या आपल्या कामामध्ये बिझी आहेत. असं माझ्यासोबत कोण कोण सहमत आहे बरं? आता पांगून घेतल्या सगळ्या, आता जमा करतो.
मी भाजीले दोघींनी.
जमा केल्या की चोळून घ्यायच्या.
या ओंब्या खायला, या ओंब्या खायला
आणि यानंतर ज्या उरलेल्या खाऊन खाऊन उरलं ना की आमच्याकडं ओंब्या आणि ज्वारीचा हुरडा, त्याचं काय करायचो आम्ही उन्हाळ्यामध्ये तिखट भाकरी खूप चांगल्या लागतात त्याच्या.
आता जमा करायचं काम चालू आहे. नुसतं गरम झालं सगळं काय लागतंय, पण खायला चटक कसं. आणि दाणे पण इतके छान पडताय ना त्याचे. चोळली की लगे ओंबी बघा, एका हाताने केली कुस्करा तरी पण दाणे हे हे बघ,
भारी.
गरम गरम. नंतर किती पण त्या चटणी बिटणी लावून ना असं नाही, गरमच छान लागतात.
हे बघ किती भारी.
एकदम नंबर दाखव. <laughs> हे बघ, याला म्हणतात नशीबवान रानमेवा खाणारे. काय आता ओम्या चोळून घ्यायच्या म्हणजे दाणे पडतील त्याचे तर प्रॉपर. अशा करायच्या सगळ्या कुटून काटून आणि मग बाजूला जाऊन दही ते आणि चटण्या खाण्यापेक्षा ना अशा कॅमेरा म्हणला आता.
आणि हा खाऊन खाऊन उरल्यानंतर आम्ही वाळू घालतो ज्वारीचा हा. आणि उन्हाळ्यामध्ये दळून आणायचं, त्याच्यात गहू अजून घालायचे, तिखट भाकरी करायची, लय भारी लागते. दह्यासोबत, गुळासोबत आणि नुसत्या पण खाल्ल्या तरी छान लागतं. हे बघा. थोडा जळाला आमच्या, पण दोघीच होतो आम्ही, पण तरी छान लागते, जळाला असो कसा असो. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राधे राधे.